नमस्कार, ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. शिवसेनेचे विभाग प्रमुख आणि रामकृष्ण प्रतिष्ठान या संस्थेचे अध्यक्ष श्री रवी घरत यांचा वाढदिवस घोडबंदर रोड परिसरामध्ये अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. रवी घरत यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. कासारवडवली परिसरामध्ये वाढदिवसानिमित्ताने अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी श्री रवी घरत यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे देखील उपस्थित होते. वाढदिवसाच्या निमित्ताने श्री शिवसेना शहर प्रमुख श्री हेमंत पवार, युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक, माजी नगरसेविका परिषा सरनाईक, माजी महापौर एच एस पाटील, माजी नगरसेवक संजय भोईर, उषा भोईर, माजी नगरसेविका साधना जोशी, नम्रता घरत, ठाणे स्पोर्टिंग कमिटीचे अध्यक्ष विलास जोशी तसंच मनसेचे रवी मोरे यांच्यासह श्री साजन कासार, डी सी पाटील, संदीप डोंगरे, अमित नांदगावकर आदी मान्यवर उपस्थित होते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने निवडणूक प्रमुख आणि जिल्हा निवडणूक प्रभारी नेत्यांची यादी काल जाहीर केली. उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर श्री गणेश नाईक यांच्यासारखा एक मोठा मोहरा भारतीय जनता पार्टीने उभा केला आहे. या पार्श्वभूमीवर गणेश नाईक यांच्याकडे निवडणूक प्रभारी हे पद सोपवून भारतीय जनता पार्टीने एक प्रकारे श्री एकनाथ शिंदे यांना आव्हान दिलं आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. नवी मुंबईतील नाईकांच्या बालेकिल्ल्यात त्यांचे माजी खासदार पुत्र संजीव नाईक यांच्याकडे निवडणूक प्रमुख पद सोपवण्यात आलं आहे. आगामी महापालिका निवडणुकांमध्ये ठाणे जिल्ह्यात भाजपने शिंदे यांच्या विरोधात हे आक्रमक पाऊल उचललं असल्याचं या निमित्ताने स्पष्ट होत आहे. राज्यातील कोट्यवधी रुपयांचा भारतीय बनावटीचा विदेशी मद्यसाठा ठाणे उत्पादन शुल्क विभागाने जप्त केला. या प्रकरणात विभागाने दोघांना अटक केली असून प्रकरणाचा तपास या विभागाकडनं सुरू आहे. मोहम्मद शमशाद सलमानी आणि देवेंद्र खुमाराम मेघवाल अशी अटक असलेल्या आरोपींची नावं आहेत. मुंब्रा पनवेल मार्गावरून परराज्यातील मद्यसाठ्याची वाहतूक होणार असल्याची माहिती उत्पादन शुल्क विभागाच्या डोंबिवली विभागाला मिळाली होती. या माहितीच्या आधारे आयुक्त डॉक्टर राजेश देशमुख, सह आयुक्त प्रसाद सुर्वे आणि विभागीय उपायुक्त प्रदीप पवार तसंच ठाणे विभागाचे अधीक्षक प्रवीण तांबे, उपअधीक्षक वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचला असता एक हजार मद्याचे खोके आढळून आले. त्याची किंमत एक कोटी पाच लाख पन्नास हजार रुपये एवढी आहे. परराज्यातील भारतीय बनावटीचे विदेशी मद्य दारूबंदी कायद्याअंतर्गत जप्त करण्यात आले आहे. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक डी बी काळेल, निरीक्षक पी यू निकाळजे, दुय्यम निरीक्षक ए एस वडकते, दुय्यम निरीक्षक अ गो सराफ, दुय्यम निरीक्षक आर एन खाडे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक आर बी खेमकर, जवान व्ही एस आहिरे, जवान ए जे नगरकर यांनी केली.
राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या डोंबिवली विभागाच्या निरीक्षक यांना गोपनीय माहिती मिळाली की गोवा राज्यातनं अशी एक वाहतूक होते विदेशी मद्याची. ती आपल्या राज्यातनं वाहतूक होताना मुंब्रा पनवेल या रोडवरनं गाडी जाणार आहे. त्या गाडीच्या अनुषंगाने आमच्या अधिकाऱ्यांनी सापळा रचला. श्री दि- दिलीप काळेले, निरीक्षक त्या विभागाच्या डोंबिवली, त्यांनी या गाडीवरती पाळत ठेवली आणि या गाडीमध्ये जर थांबून चौकशी चौकशी केली आणि पाहणी केली गाडी, तर गाडीमध्ये जवळपास हजार एक बॉक्स मिळून आले त्यांना विदेशी मद्याचे. विदेशी मद्याचे बॉक्स मिळून आल्यामुळे त्यांनी ड्रायव्हर आणि क्लीनर या दोघांना आरोपींना अटक केलेली आहे.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या. क्रेडाय M C H I Thane आयोजित रिडेव्हलपमेंट एक्स्पो दिनांक आठ आणि नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रेमंड ट्रेड शो हॉल येथे. ठाणे शहरातील पहिला रिडेव्हलपमेंट एक्स्पोमध्ये सहभागी व्हा. रिडेव्हलपमेंटमधील कायदेशीर बाबी समजून घ्या. या क्षेत्रातील तज्ज्ञांना प्रत्यक्ष भेटण्याची सुवर्ण संधी. अनेक विकासकांचा सहभाग. क्रेडाय M C H I Thane आयोजित रिडेव्हलपमेंट एक्स्पो दिनांक आठ आणि नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रेमंड ट्रेड शो हॉल येथे नक्की सहभागी व्हा.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Thane महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार बावीस मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे.
मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर दोन टक्के व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर property tax dot Thane city dot G O V dot in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
महिला सक्षमीकरण, आर्थिक स्वावलंबन आणि तृतीयपंथीय समाजाचा सामाजिक सहभाग या दृष्टिकोनातून ठाणे महानगरपालिकेच्या वतीने महिला आणि तृतीयपंथीयांसाठी विशेष योजना सुरू करण्यात येणार आहे. उद्योजकतेला चालना द्यावी, त्याचप्रमाणे रोजगार निर्मिती व्हावी या दृष्टिकोनातून या योजना राबवण्यात येणार आहे. महापालिकेच्या समाज विकास विभागाने तृतीयपंथीय व्यक्तींकरता आर्थिक सहाय्य योजना राबवण्याची घोषणा केली आहे. या योजनेअंतर्गत तृतीयपंथीय व्यक्तींना उदरनिर्वाहासाठी आर्थिक मदत दिली जाणार आहे. तसंच महिला आणि बालकल्याण विभागाने महिलांसाठी आणि मुलींसाठी देखील विविध योजना आता पुढे आणल्या आहेत. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील सर्व खाजगी शाळांच्या स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचा निर्णय महापालिकेच्या शिक्षण विभागाने घेतला आहे. मुंबईतील भारतीय तंत्रज्ञान संस्था आणि वीरमाता जिजाबाई तांत्रिक संस्था व्ही जे टी आय या संस्थेतर्फे हे परीक्षण करून घेण्याचे आदेश शिक्षण विभागाने दिले असून त्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापकांना पत्र पाठवलं आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने ही शिक्षण विभागाने महत्त्वाचं पाऊल उचललं आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात सातशे एकोणसत्तर खाजगी शाळा आहेत. त्यात दोनशे नऊ अनुदानित आणि पाचशे साठ विना अनुदानित शाळा आहे. याशिवाय ठाणे महानगरपालिकेच्या पंच्याण्णव प्राथमिक तर सात माध्यमिक अशा एकशे दोन शाळा आहेत. आदिवासी कातकरी समाजाच्या मूलभूत हक्कांसाठी पाच नोव्हेंबर ते सहा नोव्हेंबरपर्यंत सुरू असलेल्या श्रमजीवी संघटनेच्या आत्मक्लेशाकडून आत्मनिर्धाराकडे या आंदोलनाचा दुसरा दिवस अतिशय उत्साहात आणि आदिवासी बचाव कातकरी बचाव आत्मनिर्धाराने पार पडत आहे.
श्रमजीवींच्या हजारो आदिवासी स्त्री पुरुषांच्या, तरुण तरुणींच्या सहभागामुळे ठाणे शहरामध्ये या आंदोलनाला वेगळीच धार चढली आहे. आंदोलन स्थगित करण्याचा प्रयत्न झाला असला तरी आत्मक्लेशाचा उपवास संपवून आत्मनिर्धाराचा दिवा हाती घेत श्रमजीवी संघटनेने लढा अधिक तीव्र करण्याचा निर्णय घेतला. पन्नास हजाराहून अधिक श्रमजीवींचे सभासद ठाणे शहरामध्ये जेवणासाठी लाकूड फट्टा घेऊन रॅली काढून ठाणे शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकले होते. संघटनेचे संस्थापक विवेक पंडित आणि अध्यक्ष रामभाऊ वारणा यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पाच नोव्हेंबर रोजी दिवसभर उपोषण करून मौन पाळण्यात आलं. सायंकाळी सव्वा सहा वाजता आदिवासी बचाव कातकरी बचाव या संकल्पनेतून आत्मनिर्धाराचा दिवा लावून उपोषण थांबवण्यात आलं. यावेळेस ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील गावपाड्यात हजारो सभासदांनी घराबाहेर आणि अंगणात दिवे लावून अस्तित्व वाचवण्याचा आणि आत्मनिर्धाराचा संकल्प केला. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.